नमस्कार, Cooking Special 112मध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे. गाईज बघितलं तुम्ही, एकदम खुसखुशीत अशी चकली बनवून तयार होते. गाईज बनवायला खूप साधी सोपी recipe आहे. सो चला तर लगेच recipe ला सुरुवात करूया. पण त्याआधी जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. गाईज सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं, इथे एक ग्लास पोहे घ्यायचे. तुम्ही इथे एका वाटीचं मेजरमेंट किंवा ग्लासचं मेजरमेंट सेट करून घ्या. एक ग्लास म्हणजे 250 ग्रॅम पोहे घेतलेले आहेत. अर्धा किलो आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत, म्हणजे 2 ग्लास तांदूळ घ्यायचे आहेत आणि अर्धा ग्लास आपल्याला इथे डाळवं घ्यायचं आहे. यांना बारीक असं मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं. पीठ झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. ओवा घेतला आहे, ओवा हातावरती क्रश करून यामध्ये टाकून घेऊयात. थोडेसे तीळ टाकून घ्यायचे आहे. चवीनुसार लाल मिरची पावडर टाकून घेऊया, थोडीशी हळद टाकूयात आणि हे जे सगळं साहित्य आहे याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पिठाची व्यवस्थित पावडर झाली पाहिजे. जर तुम्हाला वाटलं की पीठ व्यवस्थित असं बारीक नाही झाले, चाळून देखील वापरू शकता, पण शक्यतो बारीकच पीठ वापरा. आता यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे. एका साईडला मी गरम पाणी उकळायला ठेवलेलं आहे, पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम तेलाचं मोहन टाकायचं, चमच्याने नंतर हाताने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये कडकडीत असं उकळलेलं पाणी ॲड करून घेऊयात आणि याला लगेचच मिक्स करून घ्यायचं आहे. गाईज जर तुमच्याकडे पीठ जे आहे तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर तुम्ही याला गिरणीमधून देखील दळून आणू शकता. आता आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदमच खूप जास्त पाणी टाकू नका, जसं आपण पीठ एकदम घट्टसर ठेवायचं आहे, खूप जास्त पतलं नका करू. तुम्ही जर पिठाला थोडंसं पतलं जरी केलं तरी चकली देखील जमते, फक्त एवढे आहे की चकलीवरती काटे हे जे आहेत ते व्यवस्थित येणार नाहीत. आता इथे एक चमचा घ्यायचा आहे, चमच्यावरती आपण चकली जी आहे ती सोडून घेऊयात. बघू शकता परफेक्ट अशी चकली सोडल्या जाते. आणि सोऱ्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही पीठ भरता त्यावेळेस बॅचेसमध्ये नका भरू, एकदम सलग पीठ भरा, म्हणजे चकली जी आहे ती तुटत नाही. आता चकली आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. गॅस फ्राय करताना आपण याला फुल फ्लेमवरतीच फ्राय करणार आहोत. जर तेल खूप जास्त गरम झालं तर तुम्ही याला मीडियम फ्लेमवरती देखील करू शकता, पण खूप जास्त स्लो फ्लेमवरती करू नका, नाहीतर चकली एकदम कडक होऊन जाते, खुसखुशीत होणार नाही. गाईज आपल्या चकल्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. या दिवाळीला या पद्धतीने चकल्या नक्की घरी तुम्ही ट्राय करा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.